नमस्ते मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, याआधी आपण एस बी आय बँकेचं युजर I D आणि पासवर्ड कसं मिळवायचं, त्यानंतर एस बी आय बँकेचं युनो हे ॲप्लिकेशन कसे इन्स्टॉल करायचे आणि लॉग इन करायचे हे पाहिलं. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ए टी एम कार्ड न वापरता ए टी एम मशीनमधून पैसे विड्रॉल कसे करायचे हे पाहणार आहोत आणि त्यानंतर क्यू आर कोड स्कॅन करून ए टी एम मशीनमधून सुद्धा आपण पैसे विड्रॉल करू शकतो, काढू शकतो, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, नवीन येणारे व्हिडिओ आपल्याला सर्वप्रथम मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, आपल्याला ए टी एममध्ये गेल्यानंतर युनो हे ॲप्लिकेशन लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्याला युनो कॅश या ठिकाणी टॅप करायचं आहे. त्यानंतर आपण पाहू शकतो या ठिकाणी युनो कॅशला क्लिक केल्यानंतर YONO cash A T M या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यानंतर जे अमाऊंट आपल्याला विड्रॉल करायचं आहे ते अमाऊंट या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट केल्यानंतर आपला एम पिन या ठिकाणी टाकायचा, जो आपण पैसे काढताना विड टाकत असतो. त्यानंतर नेक्स्ट केल्यानंतर बघा या ठिकाणी टिक मार्क करायची आहे आणि नंतर आपल्याला असं केल्यानंतर एक आपल्या रजिस्टर मोबाईल नंबरवर ओ टी पी येईल, तो ओ टी पी आपल्याला या ठिकाणी फिल करून घ्यायचा आहे, टाकून घ्यायचा आहे. सहा अंकी ओ टी पी या ठिकाणी मी टाकून घेतो आणि त्यानंतर ओ टी पी टाकल्यानंतर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला कन्फर्मवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला जे अमाऊंट विड्रॉल करायचं आहे ते अमाऊंट आपण या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा आता आपण आपला जो सहा डिजिटचा पिन आहे तो पिन या ठिकाणी टाकू शकतो आणि टाकल्यानंतर कन्फर्म करायचं आहे. कन्फर्म केल्यानंतर बघा आता आपल्याला या ठिकाणी ए टी एम कार्ड न वापरता आपल्या ए टी एम मशीनमधून पैसे विड्रॉल होताना दिसत आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा एक छोटासा व्हिडिओ होता. आपल्याला कसा वाटला आम्हाला कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.